दुनिया से हटके करायचं तर काय, गारगार पावसात गरम गरम भजी? अरे नाही नाही, गारगार पावसात गरम गरम गुलाबजामुन.
No.
हाय, कसे आहात? मस्त ना? असायलाच पाहिजे. आपण बनवत आहोत छोट्या मोठ्यांना सर्वांनाच आवडणारे असे सोप्या पद्धतीचे गुलाबजामुन. अर्धा किलो खवा घेतला आहे, जो खवा हाताने छान प्रकारे मॅश करून घ्यायचा. तुम्ही पुरणाच्या चाळणीतूनही काढू शकता. त्यामध्ये एक वाटी मैदा टाकून द्यायचा. मैदा आणि खवा छान एक जीव करून घ्यायचे. या दोघांनाही मळून घ्यायचं. हे दोघं मळत असताना यांच्यात दुधाचा अजिबात वापर केला जात नाही आणि खाता सोडा नाहीच नाही. घट्ट मळून त्यांची मैत्री करायची आणि म्हणायचं. गॅस पेटवायचा, गॅसवर कढाई ठेवायची. कढाईमध्ये मोठा एक लिटरभर पाणी टाकायचं. एक लिटर पाणी अर्धा किलो गुलाबजामुनसाठी भरपूर होतं. पाणी उकळून घ्यायचं. पाणी उकळून झाल्याच्या नंतर ज्या बाउलने आपण पाणी घेतलं त्याच बाउलने साखर घ्यायची आणि बघता बघता ते दोघं एवढे मिळून जातात आणि आपला कलरच बदलून टाकतात. आणि त्या बदललेल्या कलरमध्ये थोडी विलायचीची पूड घालायची आणि थोडा वेळ मंद आचेवरती शिजू द्यायचा. खव्या आणि मैद्याच्या घट्ट झालेल्या मैत्रीचे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे. अर्धा किलो मैद्याचे शंभर एक गोळे होऊन जातात. खवा एवढा छान भिजला आहे की त्या भिजलेल्या खव्याचे गोळेसुद्धा एवढे मऊ मऊ आणि पेढ्यासारखे होत आहेत. गोळ्यालाही सुद्धा सारखं सारखं मळून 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 घ्यायचं, त्यात एकही सुद्धा क्रॅक नको. हे बघा असा. गॅसवर कढाई ठेवायची, कढाईमध्ये तेल टाकायचं, तेल पूर्ण तापून घ्यायचं. तापलेल्या तेलात कमी गॅस करून एक एक करून सर्व गुलाबजामुन टाकून तळून घ्यायचे. गुलाबजामुन फक्त मंद आचेवरती तळायचे. मंद आचेवरती तळल्यावरती ते पूर्ण तळले जातात, आतूनही आणि वरूनही. फुल गॅसवरती तळल्यावरती ते फक्त वरूनच तळले जातात आणि आतून तसेच कच्चे राहतात. छान ब्राऊन कलर आलेला आहे, एक नंबर. याच पद्धतीने आपले सारे गुलाबजामुन तळून घेऊयात आपण. आता गुलाबजामुन तळले की नाही हे कसं ओळखायचं? जेव्हा आपण गुलाबजामुन कढाईमध्ये टाकतो आणि त्याला न हलवता ॲटोमॅटिक ते वरती येतात ना, अशा प्रकारे ते समजून जायचं की ते गुलाबजामुन छान प्रकारे आतून आणि वरूनही तळले आहेत. एवढे छान प्रकारे आपले गुलाबजामुन तळलेले आहे, एकाही गुलाबजामुनला एकही क्रॅक गेलेला नाही. चला तुम्हाला एक गुलाबजामुन फोडून सुद्धा दाखवते. हे बघा किती सुंदर जाळी आलेली आहे, मस्त. म्हणजे आपले गुलाबजामुन आतून सुद्धा तळलेले आहे, परफेक्ट. पाक तर गार झालेला आहे, पण गार गार पाकात गरम गरम गुलाबजामुन टाकून द्या, म्हणजे ते छान प्रकारे फुलतील.
Wow!
बघा किती सुंदर प्रकारे आपले गुलाबजामुन फुगलेले आहेत. खाता सोडा न वापरताही आपले गुलाबजामुन एवढे छान झालेले आहेत. तर तुम्ही तुमच्या घरच्या रसोईमध्ये असे सोप्या पद्धतीचे गुलाबजामुन करून नक्की बघा आणि मला कमेंट करून कळवा की कसे झालेत आणि सबस्क्राईब करूनच जा, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट टाइम असेच व्हिडिओ बघायला भेटतील. Bye bye.